नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माहिती प्रक्रियाकरण प्रतिमाने या गटातील डेव्हिड आसुबेल यांच्या उपपत्तीवर आधारित असणारे अग्रत संघटक प्रतिमान अर्थातच Advance Organiser Model या संदर्भात आपण सखोल अशी माहिती घेणार आहोत. विद्यार्थ्यासमोर अध्ययनासाठी आशय सादर केला जातो. त्या आशयातील सर्व घटकांचे अध्ययन होईलच असे नाही. मात्र जेव्हा तो आशय सुसंघटित करून सादर केला जातो तेव्हा मात्र त्यातील जास्तीत जास्त भागांचे अध्ययन होते. आशयाचे संघटन करणे म्हणजे आशयातील विविध संकल्पना स्पष्ट करण्यासाठी त्या आशयातील विविध संबोधातील संबंध स्पष्ट करणे होय. हे स्पष्ट करण्यासाठी एक विधान तयार करावे लागेल व ते विधान विद्यार्थ्यांना संबंधित संकल्पना शिकविण्याआधी सादर करावे लागेल. अग्रत संघटक प्रतिमानाचा वापर करून अध्यापन करताना असे विधान व उदाहरणे घटकाच्या अध्यापनापूर्वी सादर केली जातात, म्हणून यास अग्रत संघटक असे म्हणतात. यानंतर आपण याची बोधात्मक संरचना विचारात घेऊया. त्यापूर्वी डेव्हिड आसुबेल अध्यापनाच्या पद्धती सुधारून वापरण्यावरती भर देतो. त्याचबरोबर जो घटक शिकवायचा असतो त्या घटकाची रचना कशी केलेली आहे या गोष्टीलाही ते महत्त्व देतात. म्हणजेच आसुबेलच्या मते अध्ययन, अध्यापन व अभ्यासक्रम हे तीनही घटक सारखेच महत्त्वाचे आहेत. बोधात्मक संरचनेमध्ये विद्यार्थी जेव्हा शाळेत शिकत असतो त्यावेळी ज्ञानसंपादन करणे हे त्याचे महत्त्वाचं उद्दिष्ट असतं. ज्ञानसंपादन करण्याची प्रक्रिया घडण्यासाठी जेव्हा शिक्षक व्याख्यानाची किंवा स्पष्टीकरण करणाऱ्याची भूमिका घेत असतो त्यावेळी त्याला बोधात्मक संरचनेची माहिती असावी लागते. मग ही बोधात्मक संरचना म्हणजे तरी काय? कोणत्याही व्यक्तीचे एखाद्या विशिष्ट क्षणी एखाद्या विषयाबद्दलचे स्पष्ट, सुरचित व स्थिर असलेले ज्ञान होय. हे ज्ञान स्पष्ट आणि स्थिर होण्यासाठी त्याविषयीचे पूर्वज्ञान पक्के असावे लागते. जर पूर्वज्ञान पक्के नसेल तर त्यासंबंधित ग्रहण केले जाणारे नवीन ज्ञान बोधात्मक संरचनेत स्थिर होत नाही. म्हणजेच बेरीज वजाबाकी शिकण्यापूर्वी अंक ओळख असणे गरजेचे आहे. म्हणजेच ज्ञानाच्या उतरंडीचा पाया पक्का असेल तर उच्च स्तरावरचे ज्ञान चांगल्या रीतीने आत्मसात केले जाते. यानंतर आपण पाहूया मिनिंगफुल लर्निंग, ज्याला आपण अर्थपूर्ण अध्ययन असं म्हणतो.
अर्थपूर्ण अध्ययन म्हणजे विद्यार्थ्याने मानसिकदृष्ट्या पूर्णपणे सक्रिय राहून केलेले अध्ययन. या सक्रियतेमध्ये विद्यार्थी नवीन संबोधाचे साहचर्य जुन्या संबोधाशी लावून त्याच्या मनात ज्ञानाची एक साखळी तयार करतो व आपली बोधात्मक संरचना अधिक विस्तारित करतो. असे केले गेलेले अध्ययन म्हणजेच अर्थपूर्ण अध्ययन होय. उदाहरणार्थ, विद्यार्थी एखाद्या नवीन देशाचे लोकजीवन, धर्म, वनस्पती, आर्थिक स्थिती यांचा अभ्यास करतो. त्यावेळी त्या नवीन माहितीचे, संबोधाचे साहचर्य तो त्याला माहीत असलेल्या आपल्या देशातील माहितीशी लावतो. त्यातील फरक, साम्य समजून घेतो. त्यावरून त्याला त्या नवीन देशाच्या माहितीचे अर्थपूर्ण अध्ययन होते. आसुबेलने आपल्या उपपत्तीत बोधात्मक संरचना आणि अर्थपूर्ण अध्ययन या दोन महत्त्वाच्या गोष्टी विशद केल्या आहेत. त्याच्या मते प्रत्येक विषयाच्या विद्याशाखेत माहिती एका विशिष्ट श्रेणीबद्ध रचनेत सामावलेली असते. ती मूर्ताकडून अमूर्ताकडे असते. त्यात आधी सोप्या संकल्पना, नंतर अवघड संकल्पना समाविष्ट असतात. त्या शिकविताना योग्य अध्यापन पद्धतीचा वापर करून क्रमाने आधी सोप्या नंतर अवघड संकल्पना शिकविल्या व मागील संकल्पनेचा संबंध पुढील संकल्पनेशी लावला तरच विद्यार्थ्याचे अर्थपूर्ण अध्ययन होते. म्हणजे नवीन गोष्ट शिकविताना त्याचा संबंध पूर्वज्ञानाशी, माहीत असलेल्या ज्ञानाशी लावणे गरजेचे आहे. या पद्धतीने ज्ञान प्राप्त करण्याच्या पद्धतीला आसुबेल ग्रहण अध्ययन पद्धती असेही ते म्हणतात. आपले विचार आसुबेलने एकोणीसशे त्रेसष्टमध्ये आपल्या The Psychology of Meaningful Verbal Learning या ग्रंथात मांडले आहेत. अग्रत संघटक प्रतिमान. अग्रत संघटक म्हणजे प्राथमिक अध्ययन साहित्य होय, पण प्रत्यक्ष अध्ययन साहित्यापेक्षा तो अमूर्त स्वरूपात व विधानाच्या स्वरूपात असतो. विद्यार्थ्याच्या परिचयाची तत्त्वे, संकल्पना, संज्ञा यांचा वापर त्यात केला जातो. अध्यापन करीत असताना अग्रत संघटकाचे स्पष्टीकरण करणे महत्त्वाचे असते. अग्रत संघटनात एखादी प्रमुख संकल्पना, तत्व, विधान, व्याख्या, नियम विधानाच्या स्वरूपात मांडली जाते व उदाहरणे देऊन पूर्वज्ञानाशी त्याचा संबंध लावून किंवा शोधन पद्धतीने त्यातील नियम शोधले जाऊन त्या विधानाचे स्पष्टीकरण केले जाते. संघटक विधान अध्यापनाच्या आधी सादर केले जाते म्हणून त्याला अग्रत संघटक असे म्हणतात. आता अग्रत संघटकाची वैशिष्ट्ये आपण विचारात घेऊया.
अग्रत संघटक संकल्पनेच्या स्पष्टीकरणापेक्षा अमूर्त व उच्च दर्जाचा असतो. दुसरं वैशिष्ट्य, अग्रत संघटक विधानाच्या स्वरूपात असतो. तिसरं वैशिष्ट्य, अग्रत संघटक पाठघटकाच्या अध्ययनापूर्वी सादर केला जातो. त्यानंतर अग्रत संघटकात सादर केलेल्या संकल्पनांचे, तत्वांचे, नियमांचे स्पष्टीकरण अध्यापनात केले जाते. यानंतरचं वैशिष्ट्य आहे, विद्यार्थ्याच्या पूर्वज्ञानाशी संघटकाची सांगड घातली जाते. यानंतरचं वैशिष्ट्य आहे, संघटकामुळे विद्यार्थ्यांची बोधात्मक संरचना ही दृढ होते. अग्रत संघटकामुळे विद्यार्थ्यांचे अध्ययन अर्थपूर्ण होते. यानंतर अग्रत संघटक प्रतिमानाच्या पायऱ्या आपण विचारात घेऊया. यामध्ये अग्रत संघटकाच्या प्रतिमानाचा पदबंध विचारात घेत असताना आपण यामध्ये उद्देशबिंदू, प्रतिमानाची संरचना, सामाजिक प्रणाली, प्रतिक्रियेची तत्वे आणि साह्यभूत प्रणाली या प्रतिबंधाच्या या प्रतिमानाच्या पदबंधाचा विचार करूनच आपण या अग्रत संघटकामध्ये समाविष्ट असणाऱ्या पायऱ्यांचा आपण विचार करूया. सर्वप्रथम उद्देशबिंदू, विद्यार्थ्याला अध्ययनामध्ये क्रियाशील बनविणे, अर्थपूर्ण अध्ययनासाठी अग्रत संघटक तयार करणे, अग्रत संघटकाच्या साह्याने बोधात्मक संरचना तयार करणे. या ठिकाणी अग्रत संघटक प्रतिमानाचा उद्देश आपल्याला या पद्धतीने स्पष्ट करता येईल. यानंतर प्रतिमानाची संरचना. आता या प्रतिमानाच्या संरचनेमध्ये या अध्यापन पद्धतीच्या अध्यापन प्रतिमानाच्या पायऱ्या या ठिकाणी समाविष्ट असलेल्या आपणास दिसून येतात. यामध्ये आपण सर्वप्रथम अध्यापन प्रतिमानाची संरचना यामध्ये अग्रत संघटक प्रतिमानाच्या या पहिल्या पायरीचा आपण विचार करूया. पायरी क्रमांक एक, संघटकाचे सादरीकरण. यामध्ये बघा, घटकाची उद्दिष्टे स्पष्ट करावी लागतात, संघटकाचं सादरीकरण करावं लागतं. अर्थातच या घटकाचे गुणविशेष शिक्षकाने सांगणे अभिप्रेत असते. शिक्षकाने या संदर्भात उदाहरणं देणंही अपेक्षित आहे किंवा शिक्षकाकडे संदर्भ देण्याची क्षमता याचाही विचार होतो. त्याचबरोबर सारांश रूपाने आपण अध्यापन केलेल्या आशयाची पुनरावृत्ती करण्याची क्षमताही आपल्याला सिद्ध करावी लागते. यानंतर विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान आणि पूर्व अनुभव आपल्याला जागृत करणं अपेक्षित आहे. यानंतर आपण विचारात घेऊया अध्यापनाची या प्रतिमानाच्या प्रतिमानाची दुसरी पायरी, ज्यास आपण अध्ययन साहित्य किंवा अध्ययन कृती यांचं सादरीकरण, यामध्ये साहित्याचं सादरीकरण करणे, विद्यार्थ्यांचं अवधान टिकवून ठेवणे, संघटकाचे स्पष्टीकरण करणे, अध्ययन साहित्य तार्किकदृष्ट्या अधिक स्पष्ट करणे या पायऱ्या यामध्ये समाविष्ट होतात. यानंतरची तिसरी पायरी आहे बौद्धिक संरचनेचे बळकटीकरण. यामध्ये पूर्वज्ञानाची सांगड नवीन ज्ञानाशी घालणे म्हणजेच एकात्मिकतेच्या तत्वाचा वापर करणे. यानंतर आहे उत्साही अध्ययनास प्रवृत्त करणे, म्हणजेच विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी आपण प्रोत्साहन देणं अपेक्षित आहे. यानंतर आहे आशयाकडे पाहण्याचा चिकित्सक दृष्टिकोन निर्माण करणे, म्हणजेच विद्यार्थ्यांमध्ये प्रत्येक घटकासंदर्भात, त्या आशयासंदर्भात त्यांच्या मनामध्ये नेहमीच कुतूहल तर निर्माण झालेच पाहिजे, परंतु कोणत्याही घटकासंदर्भात शहानिशा करण्याची चिकित्सा विद्यार्थ्यांच्या अंगी बाणविणे किंवा तो दृष्टिकोन विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. यानंतरची पायरी आहे विद्यार्थ्यांचं शंका निरसन करणे, म्हणजे विद्यार्थ्याच्या मनात निर्माण होणाऱ्या विविध शंका, या शंकांचं निरसन शिक्षकाने करणं, यामध्ये विद्यार्थ्याने शिक्षकांना प्रश्न विचारणं अभिप्रेत आहे. यानंतर आपण बघूया सामाजिक प्रणाली. शिक्षकाकडून संघटकाचे सादरीकरण आणि त्यासंबंधी संदर्भ उदाहरणं देणं अपेक्षित आहे. अध्ययन साहित्याचे सादरीकरण करणं विद्यार्थ्यांना अध्ययनास प्रवृत्त करण्यासाठी आणि त्यांचं अवधान टिकवून ठेवण्यासाठी विविध प्रकारच्या अध्ययन कृती, या अध्ययन कृतीचं अनुभव देण्याची क्षमता शिक्षकामध्ये असावी आणि अशा विविध अध्ययन अनुभव शिक्षकाने या पायरीमध्ये देणं अपेक्षित आहे. पूर्वानुभवाशी सांगड नवीन साहित्याशी घालून विद्यार्थ्यांची बोधात्मक रचना विकसित करण्यास मदत करणे. आपण मागेच बोधात्मक संरचना या संदर्भात माहिती घेतलेली आहे की एखाद्या घटकाबद्दल, एखाद्या गोष्टीबद्दल ज्यांचं मत स्थिर आहे आणि सुरचित आहे त्यास आपण त्याची बोधात्मक संरचना बळकट आहे असं आपण म्हणतो. तर विद्यार्थ्यांची बोधात्मक रचना आपल्याला विकसित करण्यासाठी शिक्षकाने त्या पद्धतीचं अध्ययन आणि अनुभव याची सांगड घालून विद्यार्थ्यांना अनुभव देणं अपेक्षित आहे. यानंतर पहिल्या दोन पायरीवर शिक्षक संघटक साहित्य सादर करण्याच्या उच्च पातळीवर असतो आणि प्रतिमानाच्या शेवटच्या पायरीवर विद्यार्थी व शिक्षक समान पातळीवरती येऊन ते एकमेकांमध्ये आंतरक्रियेच्या माध्यमातून ते चर्चा घडवून आणतात. यानंतर आपण विचारात घेऊया प्रतिक्रियेची तत्वे. शिक्षकांनी वैयक्तिक शंका निरसनासाठी प्रश्न आणि उत्तराचा वापर करावा. विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारून आपल्या शंकांचं निरसन करावं.
यानंतर आहे साह्यभूत प्रणाली. अग्रत संघटक सादर करणं हे सर्वप्रथम अपेक्षित आहे. यानंतर अग्रत संघटक स्पष्टीकरणासाठी योग्य संदर्भ, उदाहरणं व इतर अध्ययन साहित्य याचंही साह्य शिक्षकाला अग्रत संघटक सादर करत असताना त्या अग्रत संघटकाच्या स्पष्टीकरणामध्ये विविध अध्ययन अनुभवाचा, विविध अध्ययन साहित्याचाही उपयोग करणं अपेक्षित आहे. म्हणून त्या पाठ्यघटकाशी, त्या आशयाशी तो आशय सुस्पष्ट पद्धतीने विद्यार्थ्यापर्यंत पोचविण्यासाठी शिक्षकाला अग्रत संघटकाचं साह्यही घेणं अभिप्रेत आहे. त्याचबरोबर विविध संदर्भ असेल, विविध उदाहरणं दाखले असतील आणि इतर शैक्षणिक अध्ययन साहित्य असेल, या साहित्याचंही सहकार्य किंवा या साहित्याचंही साह्य शिक्षकाला घेणं हे अभिप्रेत आहे. जवळपास या अग्रत संघटक प्रतिमानामध्ये विविध पायऱ्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या पायऱ्यानुसार आपण अग्रत संघटक प्रतिमानाचा जो काही पाठ दिग्दर्शन आहे किंवा जो डेमो आहे तो डेमो सादर करत असताना आपण या पायऱ्यानुसार त्याचं सादरीकरण करणं अपेक्षित आहे. आणि या पद्धतीने आपण ज्या वेळेला विद्यार्थ्यांना नवनवीन अनुभव देतो, आपल्या अध्यापनाच्या पद्धतीमध्ये बदल करतो, तर नक्कीच याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अध्ययन क्षमतेवर हा घडून येत असतो. अशा रीतीने आज आपण अग्रत संघटक प्रतिमानाच्या बद्दल माहिती आपण यामध्ये अभ्यासली आहे. त्याचबरोबर अग्रत संघटक प्रतिमानाच्या पायऱ्या याचाही विचार यामध्ये केलेला आहे. नक्कीच या माहितीचा उपयोग आपणास अध्ययनासाठी हो.